नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी भागवत पुराणात, स्कंद पुराण, Pandharpur महात्म्य आणि काही जुना संतसाहित्य यामध्ये उल्लेखित आहे. या कथेने ठरवलं त्रिमूर्तींमध्ये सर्वश्रेष्ठ कोण आणि एका लाथेमुळे कसा झाला देवाचा खरा महिमा. चला जाणून घेऊया भृगु ऋषींची ही अद्भुत परीक्षा आणि हा प्रसंग विठोबाशी कसा जोडला जातो. पुराणकाळी सरस्वती नदीच्या काठावर एक मोठा यज्ञ आयोजित झाला होता. यज्ञात देशभरातील मोठमोठे ऋषीमुनी जमले. यज्ञप्राप्ती कोणाला करावी, त्रिमूर्तींपैकी श्रेष्ठ देव कोण, ब्रह्मा, विष्णू की शिव, या त्रिमूर्तींपैकी कोण श्रेष्ठ हे ठरवता न आल्याने त्यांनी हे कठीण काम महर्षी भृगु यांच्यावर सोपवलं. मग भृगु ऋषी एक एक देवांकडे गेले. भृगु ऋषी सर्वप्रथम सत्यलोकात ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी तिथे ब्रह्मदेवाला नमस्कार केला नाही ना स्तुती केली. त्यामुळे ब्रह्मदेव रागावले, पण मुलगा आहे हे लक्षात घेऊन त्यांनी राग गिळला. मग भृगु ऋषी कैलासावर भगवान शंकराकडे गेले. शिव आनंदाने उठून आलिंगन करण्यास आले, पण भृगु ऋषींनी त्यांनाही अडवलं आणि परंपरांचा अपमान करणारे म्हणून बोलले. शिव अत्यंत संतापले आणि त्रिशूल उगारला, पण पार्वतीने त्यांना शांत केलं. आणि मग भृगु ऋषी गेले वैकुंठात विष्णूकडे. त्यावेळी विष्णू लक्ष्मीच्या मांडीवर डोके ठेवून झोपलेले होते. हे पाहून भृगु ऋषी संतापले आणि थेट विष्णूच्या छाताडावर लाथ मारली. पण काय आश्चर्य, विष्णू उठले. त्यांनी भृगु ऋषींचे पाय हातात घेतले आणि म्हणाले, महर्षी, माझ्या छाताडाला तुमच्या पायाचा स्पर्श होऊन मी धन्य झालो. राग न धरता उलट भृगु ऋषींचे पाय हातात घेऊन कुठे दुखापत झाली का अशी विचारपूस करतात. त्यामुळे भृगु ऋषींना समजतं की विनम्रता, क्षमा, भक्तवत्सलता आणि सहनशीलता या गुणांनी विष्णूच श्रेष्ठ आहे. त्या विनम्रतेमुळे ऋषींचं हृदय परिवर्तन झालं. हे पाहून भृगु ऋषींच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी जाहीर केलं, त्रिमूर्तींपैकी विष्णूच श्रेष्ठ आहे. तर मंडळी, ही होती त्रिमूर्तींमध्ये सर्वश्रेष्ठ कोण ही सुंदर कथा. मग हा प्रसंग विठोबाशी कसा जोडला जातो? महात्म्याच्या आख्यायिकांमध्ये असा उल्लेख येतो की जेव्हा भगवान श्रीकृष्ण विठोबा पंढरपुरात पुंडलिकाच्या घरासमोर उभे राहिले, तेव्हा त्या उभ्या असलेल्या स्वरूपात एक ऋषी, काही कथांनुसार भृगु ऋषी किंवा पांडवकालीन संत, ज्यांनी याआधी विष्णूच्या छाताडावर लाथ मारली होती त्यांनीच पुन्हा एकदा विठोबाला लाथ मारली, कारण त्यांना वाटलं स्वतः श्रीकृष्ण असून साध्या पुंडलिकाच्या घरी उभा राहणे हे अवमानकारक आहे. मग विठोबाने त्या लाथेचा राग धरला नाही, उलट ते पाय वळवून उभे राहिले आणि भक्ताभिमानी भावाने सर्व सहन केलं. या प्रसंगावरून असा विश्वास आहे की त्या लाथेच्या खुणा विठ्ठलाच्या मूर्तीवर आजही दिसतात, असं Pandharpur स्थानिक परंपरेत मानलं जातं. परंतु एक अर्थ असाही मानला जातो, विष्णूने वैकुंठात जेव्हा भृगु ऋषींची लाथ सहन केली तेव्हाच त्यांनी भक्तांच्या प्रेमासाठी सर्व काही सहन करण्याची वृत्ती स्वीकारली आणि हेच स्वरूप श्रीकृष्णाने विठोबा रूपात पंढरपुरात आणलं. सर्व भक्तांचा देव, अहंकारविरहित, विनम्र, भक्तवत्सल विठोबा. या कथेच्या मागचा संदेश काय सांगतो? या कथेतून विनम्रता, भक्ताभिमान आणि सर्व काही सहन करणारा देव असा विठोबा दाखवलाय. तसंच अहंकार न ठेवता प्रेमाने आणि नम्रतेने सर्व वागवलं पाहिजे, ही शिकवण आहे. या कथेच्या वारकरी परंपरेत अतिशय सुंदर गोड संदेश आहे, तो म्हणजे देवाने अहंकार सोडून भक्तासाठी नेहमी सज्ज असावं. हे गुण विष्णू आणि विठोबात अगदी सारखं सांगितलं जातं. तसेच जो देव भक्ताचा मान राखतो तोच खरा देव, हा भाव माणसाच्या हृदयात रुजवतो. या कथेचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघू. वैकुंठात विष्णूने भृगु ऋषींची लाथ सहन केली आणि भक्तासाठी अहंकार बाजूला ठेवला. हेच स्वरूप श्रीकृष्णाने विठोबा रूपात पंढरपुरात दाखवलं आणि तीच खूण विठ्ठलाच्या मूर्तीत छातीवर दिसते. मंडळी, ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.